श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपल्याला दोन अतिशय प्रभावी उपाय घरामध्ये करायचे आहेत. यामुळे आपल्या घरावरती देवी लक्ष्मीची अखंड कृपा राहील, देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर निवास करेल. तर बघा, तुम्ही जर हे व्रत करत असाल किंवा करत नसाल तरी देखील तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी हे दोन उपाय केल्यामुळे प्रचंड लाभ होणार आहे. या व्रताची फलश्रुती तुम्हाला मिळणार आहे. मार्गशीर्ष महिना हा सर्व महिन्यांमध्ये सर्वश्रेष्ठ महिना मानला जातो. त्याचबरोबर तो श्रीकृष्णांना अतिशय प्रिय असा महिना आहे. श्रीकृष्ण म्हणजे साक्षात श्रीहरी श्री विष्णूंचा अवतार आहेत. त्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला प्रत्येक गुरुवारी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत असे कोणते उपाय करायचे आहेत, यामुळे आपल्या घरावरती साक्षात श्रीहरींची कृपादृष्टी राहील. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेल्या प्रत्येक गुरुवारी आपण महालक्ष्मीची सेवा उपासना करत असतो. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुवारचा दिवस हा श्रीहरी श्री विष्णूंना देखील समर्पित आहे. त्यामुळे या शुभ संयोगावरती आपण जर हे उपाय केलेत तर आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही. एवढे हे प्रभावी उपाय आहेत.
तर या उपायांविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे आणि उठल्यानंतर सगळ्यात आधी आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार आपल्याला उघडं करायचं आहे. थोड्या वेळासाठी का होईना आपल्याला हे दार उघडायचं आहे. घरासमोरील जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद, गोमूत्र, खडे मीठ टाकून आपल्याला त्या पाण्याने अंगणामध्ये सडा टाकायचा आहे. तर बघा, पहाटे 3:30 पासून ते 6:30 पर्यंत ही देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. त्यामुळे या वेळेमध्ये आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे उघडल्या गेलंच पाहिजे. तसं तर ही गोष्ट रोज नित्यनियमाने केली गेली पाहिजे, पण रोज शक्य नसेल तर किमान मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी ही गोष्ट आवर्जून करा. त्यानंतर आपल्याला शुचिर्भूत होऊन यायचं आहे. आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. घराच्या बाहेरील उंबरठा देखील अंघोळीनंतरच स्वच्छ पुसून घ्यावा. आता त्यानंतर आपल्याला हळदीचे काही उपाय करायचे असतात, जे आपण प्रत्येक गुरुवारी नित्यनियमाने करत असतो, कारण यामुळे श्रीहरी श्री विष्णूंची विशेष कृपा आपल्या घरावरती राहते. मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घेतल्यानंतर थोडीशी हळद घेऊन त्यामध्ये गोमूत्र, गुलाबजल वगैरे मिक्स करून आपल्याला त्या हळदीने आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभचिन्ह श्रीहरी श्री विष्णूंचं प्रतीक मानलं जातं.
ज्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर हे स्वस्तिक शुभचिन्ह काढलेलं असतं त्या घराकडे देवी लक्ष्मी आकर्षित होते, तिचं त्या घरामध्ये आगमन होतं. नुसतं स्वस्तिक शुभचिन्ह काढून चालणार नाही, त्याचं पंचोपचार आपल्याला पूजन करायचं आहे, ज्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा धूप दीप वगैरे ओवाळून घ्यायचं आहे. तर बघा, दिवाळीच्या वेळेसच आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी तिच्या स्वागतासाठी कवड्यांचं तोरण लावलेलं आहे. तुम्ही अजूनही हे तोरण लावलेलं नसेल तर मार्गशीर्ष महिना सुरू होण्यापूर्वीच, गुरुवारपूर्वीच तुम्हाला हे तोरण लावायचं आहे. त्या तोरणासोबतच तुम्हाला आंब्याच्या पानांचं तोरण सुद्धा दर गुरुवारी न चुकता मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचं आहे. तर बघा, हे साधे साधे उपाय आपण ज्यावेळेस करतो ना तर आपल्याला आपल्या घरामध्ये चमत्कारिकरित्या बदल घडून येताना दिसतात, तुम्हाला त्याचे लाभ जाणवतात, एवढे हे प्रभावी उपाय असतात. आता मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी देवपूजेच्या आधी आपल्याला सगळ्यात आधी ज्याचं पूजन करायचं आहे तो म्हणजे आपल्या घराचा उंबरठा. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारातूनच सकारात्मक आणि नकारात्मक दोन प्रकारच्या ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. देवी लक्ष्मीचं आगमन दिवसभरामध्ये आपल्या घरामध्ये व्हावं, तिच्या स्वागतासाठी, तिला घराकडे आकर्षित करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला उंबरठ्याचं पूजन करायचं आहे, ज्यामध्ये उंबरठ्यावरती आपल्याला हळदीने लेपन करायचं आहे, उंबरठ्याचं पंचोपचार पूजन करायचं आहे, उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला दिवे प्रज्वलित करायचे आहेत. आता सकाळी देखील तुम्हाला हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत आणि असेच दिवे तुम्हाला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस देखील प्रज्वलित करायचे आहेत. आता हे दिवे दिवसभर सुरू राहावेत असं नाही, पण थोडा वेळ म्हणजे 6:30च्या आधीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर तुम्ही उपाय केला तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. तर सकाळी 6:30च्या आधीच हे दोन दिवे आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर प्रज्वलित करायचे आहेत. देवी लक्ष्मीच्या स्वागतासाठीची आपल्याला अशा प्रकारे तयारी करायची आहे. हे दिवे तुम्ही शुद्ध गाईच्या तुपापासून देखील प्रज्वलित करू शकता. शक्य असेल तर पिंपळाच्या पानांचं आसन दिव्यांना द्यायचं. आता पिंपळाची पानं तुमच्याकडे नसतील तर फुलांच्या पाकळ्या तुम्ही खाली टाकू शकता किंवा तांदळाचं आसन देऊ शकता. एखादी छोटी प्लेट दिव्यांखाली ठेवू शकता, कारण दिव्यांना नेहमी आसन असावं. उंबरठ्याबाहेर ज्यांना दोन दिवे प्रज्वलित करणं शक्य नसेल त्यांनी किमान आपण ज्यावेळेस घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळेस आपल्या हाताची उजवी बाजू तिथे एक दिवा प्रज्वलित करावा. किंवा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी घराच्या उंबरठ्याच्या बाहेर द्वारलक्ष्मी दीप सुद्धा प्रज्वलित करू शकता. देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेणारी सेवा आहे. हा द्वारलक्ष्मी दीप कशा प्रकारे प्रज्वलित करायचा आहे, काय काय साहित्य तुम्हाला लागणार असतं याबद्दलची माहिती हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. यावरती मी डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. कारण हा जो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे तर हा नुसताच दिवा नाही, तर याखाली आपल्याला कलश ठेवावा लागतो. काही विशेष साहित्यांचा वापर करून आपल्याला हा दीप प्रज्वलित करायचा असतो. उंबरठ्याचं पूजन करून देवी लक्ष्मीच्या आगमनाची सगळी तयारी करून मग आपल्याला देवपूजा करायची आहे. देवपूजेमध्ये आपल्याला श्रीहरी श्री विष्णू देवी लक्ष्मीची विशेष पूजन करायचे आहे.
गुरुवारच्या दिवशी पिवळ्या रंगाला अतिशय महत्त्व आहे. शक्य असल्यास पिवळी फुलं आपल्याला देवांना अर्पण करायची आहेत. गुरुवारच्या दिवशी तुळशीचं देखील विशेष पूजन करावं. तुळशीला हरिप्रिया म्हणतात आणि तुळशीमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे तुळशीला आपल्याला अशी वस्तू अर्पण करायची आहे ज्यामुळे श्रीहरी श्री विष्णू प्रसन्न होतील आणि त्यांची विशेष कृपा आपल्या घरावरती राहील. तर एखादी छोटीशी चांदीची वाटी तुमच्याकडे असेल तर त्यामध्ये एक चमचा तुम्हाला कच्चं दूध घ्यायचं आहे. जास्त घ्यायचं नाही, कारण जास्त दूध जर आपण तुळशीला अर्पण केलं तर तुळस यामुळे सुकायला लागते. अगदी अर्धा चमचा किंवा चमचाभर दूध घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आणि हे दूध आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक गुरुवारी देखील करू शकता, पण ज्यांना प्रत्येक गुरुवारी करणं शक्य नाही त्यांनी किमान मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी हा उपाय न चुकता करावा. तुळशीचं पंचोपचार पूजन करावं, ज्यामध्ये तुळशीसमोर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस लावायचा आहे. हा दिवा तुळशीसमोर प्रज्वलित केल्याने देवी लक्ष्मीचं घरामध्ये आगमन होत असतं, देवी लक्ष्मी प्रसन्न होते. मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. या महिन्यामध्ये अन्नपूर्णा देवीची विशेष कृपा आपल्यावरती राहावी यासाठी गुरुवारच्या दिवशी अन्नपूर्णा मातेचं स्वयंपाकघरामध्ये स्थापना करून तिचं पंचोपचार पूजन करावं, धूप दीप नैवेद्य अर्पण करावा. असं केल्यामुळे वर्षभर आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. देवी लक्ष्मीसोबतच देवी अन्नपूर्णेची कृपादृष्टी आपल्या घरावरती राहते. स्वयंपाकघरामध्येही आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. दर गुरुवारी आपल्याला गॅस ओटा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. गॅसची पंचोपचार पूजा करायची आहे. स्वयंपाकघरात देखील बरीचशी नकारात्मकता असते, ज्यामुळे बऱ्याचदा आपल्याला स्वयंपाक करत असताना उत्साह वाटत नाही, चिडचिड होते. ह्या सर्व गोष्टी आपल्या स्वयंपाकघरातून नाहीशा व्हाव्यात यासाठी हे छोटे छोटे उपाय केले तर तुमच्या घरामध्ये देवी अन्नपूर्णेची कृपादृष्टी राहते. स्वयंपाकघरामध्ये देखील सकारात्मक ऊर्जेचा संचार राहतो, आपल्या कुटुंबियांना आरोग्यदायी लाभ होतात. म्हणून ही गोष्ट आपल्याला गुरुवारच्या दिवशी आवर्जून करायची आहे. त्यानंतर मार्गशीर्ष गुरुवारचं जर तुम्ही व्रत करत असाल तर त्या व्रताच्या पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. कथावाचन हे दिवे लागणीच्या वेळेस करावं, पण संपूर्ण दिवसभर आपण मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी करून ठेवल्यामुळे सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीचं अस्तित्व जाणवतं. त्यामुळे ही पूजा मांडणी तुम्हाला सकाळीच करायची आहे आणि कथावाचन देवीला महानैवेद्य हा संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस आपल्याला अर्पण करायचा आहे. आता ज्यांच्या घरामध्ये मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केलं जातं त्यांनी हे सर्व उपाय करायचेच आहेत, पण ज्यांच्या घरामध्ये हे व्रत केलं जात नाही काही कारणास्तव तर त्यांनी काही उपाय करावे ज्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती राहते. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे उंबरठ्याचं पूजन तुम्ही करू शकता, तुळशीची विशेष सेवा करू शकता, गॅसचं पूजन करू शकता आणि संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी, देवी लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी हा अतिशय साधा, सोपा, प्रभावशाली उपाय तुम्हाला करायचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला भीमसेनी कापराच्या वड्या तुपामध्ये भिजून घ्यायच्या किंवा यावरती तुम्ही तूप टाकू शकता. शुद्ध गाईचं तूप असेल तर उत्तमच आहे. यासोबतच तुम्हाला 2 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत, 2 वेलची घेतल्या तरीही चालतील, कोणतीही एक वस्तू घेतली तरीही चालेल. या वासामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते.
तर बघा, यामध्ये मी शुद्ध गाईचं तूप टाकलेलं आहे आणि आपल्याला हा कापूर कापरानेच पेटून घ्यायचा आहे. यामध्ये टाकलेल्या 2 लवंगांमुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, ती स्थिर राहण्यासाठी मदत होते. तर बघा, तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीला स्थिर ठेवायचं असतं. धनसंपत्ती आपल्या घरामधून कधीही जाऊ नये असं वाटत असतं. त्यामुळे तुमच्या घरामध्ये मार्गशीर्ष गुरुवारचं हे व्रत केलं जात असेल किंवा नसेल केलं जात तरी देखील हे सोपे उपाय करून देखील तुम्ही तुमच्या घरामध्ये देवी लक्ष्मीला आकर्षित करू शकता, तिला स्थिर राहण्यासाठी हा उपाय करू शकता. यासोबतच दिवाळीच्या धनत्रयोदशीच्या दिवशी आपण जी कुबेर पोटली तयार केली होती तिचं देखील आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी विशेष पूजन करायचं आहे. आता ज्यांना काही कारणास्तव ती पोटली करणं शक्य नाही झालं त्यांनी काय करायचं हे देखील मी तुमच्यासोबत शेअर करते. तर असा एखादा लाल रंगाचा कपडा तुम्ही घेऊ शकता. असा कपडा नसेल तर मग एखादं ब्लाऊज पीस तुम्ही कट करून घ्या, चौकोनी आकारामध्ये ते कट करून घ्या आणि यामध्ये आपल्याला 5च वस्तू टाकायच्या आहेत आणि यापासून आपल्याला ती कुबेर पोटली तयार करायची. आता कुबेर पोटली जर तुम्हाला बाजारामध्ये मिळाली, त्यामध्ये सगळं साहित्य असतं, तर ती घेऊन या किंवा घरातच असलेल्या साहित्यापासून ही कुबेर पोटली तुम्ही बनवू शकता. तर बघा, यासाठी तुम्हाला 5 हळकुंड घ्यायचे आहेत, लेकूरवाळे हळकुंड असावेत. हळकुंडासोबतच तुम्हाला 5 सुपाऱ्या घ्यायच्या आहेत आणि ह्या सुपाऱ्या ज्या आहेत त्या पूजेसाठी लागणाऱ्या सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. कोणत्याही उपायासाठी किंवा पूजेसाठी वापरलेल्या सुपाऱ्या घ्यायच्या नाहीत. तुमच्या घरामध्ये नवीन सुपाऱ्या असतील तर त्या ठेवा किंवा तुम्ही नवीन सुपाऱ्या विकत आणा. आणि या 2 गोष्टींसोबतच आपल्याला 5 पिवळ्या कवड्या देखील यामध्ये ठेवायच्या आहेत. पिवळ्या कवड्या तुमच्या घरामध्ये नसतील तर मार्गशीर्ष महिन्याच्या आधी ती खरेदी करून आणावी. यावरती मी डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर त्या 5 कवड्या ठेवायच्या, 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि त्यासोबत अजून एक गोष्ट ठेवायची आहे, ती म्हणजे 5 आपल्याला अख्ख्या लवंगा ठेवायच्या आहेत. फूल असलेल्या, तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात किंवा कोणत्याही प्रकारच्या उपायासाठी वापरलेल्या लवंगा वापरायच्या नाही. तर ह्या 5च वस्तू आपल्याला या पोटलीमध्ये ठेवायच्या आहेत आणि ही पोटली तयार करत असताना त्याआधी या सगळ्या वस्तूंवरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. तर नुसतीच पोटली तयार करायची नाही, तर यावरती आपल्याला काही सेवाही कराव्या लागतील, तरच त्याचा प्रभाव तुमच्या घरामध्ये राहील. तर ह्या सर्व वस्तू ठेवल्यानंतर मग आपल्याला याची एक पोटली तयार करायची. तर ह्या कपड्याच्या जागी जर तुम्हाला एखादा बटवा मिळाला, बाजारामध्ये आजकाल बटवे हे मिळतातच, त्या बटव्यामध्ये सुद्धा ह्या 5 वस्तू तुम्ही ठेवू शकता आणि ती पोटली तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. पण तिजोरीमध्ये ठेवण्यापूर्वी आपल्याला या 5ही वस्तूंना मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी अभिमंत्रित करायचं आहे. तर अभिमंत्रित करण्यासाठी काय करायचं, तर ज्या कपड्यामध्ये तुम्ही ह्या वस्तू ठेवलेल्या आहेत त्या कपड्याला अशी गाठ मारून घ्यायची आणि त्याची एक पोटली तयार करायची. गाठ काही जास्त मारू नका, कारण आपल्याला प्रत्येक वेळी त्या वस्तू मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी उघडून देवी लक्ष्मी समोर ठेवायच्या आहेत. ज्यावेळेस सेवा करायची त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारे गाठ पाडून घ्यायची आहे. ही पोटली आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. आपल्या देवीची म्हणजे महालक्ष्मीचं गुरुवारच्या दिवशी जे आपण पूजन करतो, ज्यामध्ये कथा वाचन असेल, पंचोपचार पूजन, नैवेद्य वगैरे अर्पण केल्यानंतर आपण भीमसेनी कापूर लवंगा जाळायच्या आहेत आणि त्यानंतर मग आपल्याला ही सेवा करायची आहे. तर बघा, उजव्या हातामध्ये किंवा दोन्ही हातामध्ये तुम्ही ही पोटली पकडायची आहे. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी अशाच प्रकारे तुम्हाला ही पोटली अभिमंत्रित करायची. त्यासाठी तुम्हाला एक वेळा श्रीसुक्तमचं आणि एक वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि या पोटलीला अभिमंत्रित करून मग आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. या उपायामुळे तुमच्या घरामध्ये वर्षभर देवी लक्ष्मीची कृपा राहील, कशाचीही कमतरता भासणार नाही, एवढा हा प्रभावी उपाय आहे. सांगितलेले सर्व उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि तुमच्या घरामध्ये फरक अनुभवा. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.